जय जवान जय किसान मित्रांनो, तर आपल्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, आता पेरणीचा टाईम चालू आहे आणि आमची कापूस लागवड झालेली आहे आणि आपली सोयाबीनची पेरणी राहिली. तर मित्रांनो, आता थोड्या वेळापूर्वी दुपारपर्यंत वापसा झाला होता आपल्या रानाला. तर तितक्यातच पावसानं सुरुवात केली आणि वापसा मोठ झाला. तर मित्रांनो, असं 3 दिवस झाले की आपल्याला वापसा होतो आहे आणि पेरायच्या टायमालाच पाऊस येतो आहे. तर मित्रांनो, पावसानं बेजार केलं आहे. तर थोडक्यात सांगायचं झालं की एक घंटापर्यंत चांगला पाऊस पडला तर लगेच आमच्या नदीला पाणी येते. तर अशा पद्धतीनं बघा इकडं पाऊस चालू आहे आता सध्या बी. बघा इकडं पाणी साचलं आपल्या रानामध्ये. तर ही रानं पेरायचे राहिले, ते पुढलं समोरचं लोकांचं रान आहे त्याला लावून टाकले त्यांनी कापूस. तर मित्रांनो, रानामध्ये पाणी साचायपुरता पाऊस पडायला लागला आणि असल्या ह्याच्यामध्ये जर पेरलं तर रानामध्ये पाणी साचलेलं असल्यावर सोयाबीन बी नासतं आहे. तर त्याच्यामुळं उगवत पण नाही, त्याच्यामुळं त्याला वापसा होऊन पेरून 2 दिवस तरी पाऊस येऊन लागतो आहे, तेव्हा क्लिअर वाप असं उगून निघत आहे. तर मित्रांनो, त्याच्यामुळं आपलं पेरायचं राहिलेलं आहे आणि रोजच पाऊस यायला, त्याच्यामुळं म्हणलं थोडं थांबलं तरी चालतं आहे. कारण गेल्या वर्षी आजच्या तारखेपासून अजून 15 दिवसाला नंतर पेरण्या चालू होत्या. तर मित्रांनो, तर अशा पद्धतीनं आमच्या इकडं चालू कामकाज सगळं पेरणीचं. तर तुमच्याकडं कसं आहे, पेरणी झाल्यात का नाही, सोयाबीन पेरलं का नाही, कापूस लावला का नाही, हे जर लावला नसेल, अगर लावला बी असेल तर आम्हाला कमेंट करा आणि पाऊस पडला का नाही ते पण कमेंट करा आम्हाला. तर चला तर मित्रांनो, आता भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.
मला काही जमत कोण? हे बाबा आहे ते आणि असं तेवढं निघाले डरावर ते चालला गाडी. इथून गेल्या ओढते वेळ.
हां, इथून ओढता येईल.
वरून नाही होत, वरून घरी नाही होत पाणी. घरी आले पाणी
आलं.
त्या पावसात आला.
बघ बाटली गेली कुठून आली की आडसावूनच आली असेल.
जमत नाही. मुंबईची.